कर्मचाऱ्यांना वाढीव 53% DAचा लाभ तर जानेवारी महिन्यांच्या वेतन पेन्शन देयकासोबत मिळणार. वित्त विभागाकडून अधिकृत प्रस्ताव तयार, मुख्यमंत्र्यांच्या मंजुरीसाठी सादर. नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. या संदर्भात अधिक माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शासकीय, निमशासकीय तसेच इतर पात्र अधिकारी, कर्मचारी व पेन्शनधारकांना केंद्र सरकारच्या धर्तीवर माहे जुलै 2024 पासून वाढीव महागाई भत्त्याचा लाभ जानेवारी महिन्यांच्या वेतन पेन्शन देयकासोबत मिळणार असल्याची मोठी बातमी समोर येत आहे. वित्त विभागाकडून प्रस्ताव. दिनांक 1 जुलै 2024 पासून राज्य कर्मचारी पेन्शनधारकांना वाढीव 3% महागाई भत्त्याचा लाभ जुलै जानेवारी महिन्याच्या वेतन पेन्शन देयकासोबत दिला जाण्याची शक्यता आहे. तसा प्रस्ताव वित्त विभागाकडून अधिकृत प्रस्ताव तयार करण्यात आला असून मुख्यमंत्र्यांच्या मंजुरीसाठी पाठवण्यात आला असल्याची माहिती समोर येत आहे. तर जानेवारी महिन्यांच्या अखेरपर्यंत याबाबत प्रस्ताव निर्णय निर्गमित होण्याची शक्यता आहे, ज्यामुळे राज्य कर्मचारी पेन्शनधारकांना वाढीव DAचा लाभ जानेवारी महिन्यांच्या वेतन पेन्शनसोबत अदा होईल. म्हणजेच राज्य कर्मचारी पेन्शनधारकांचा एकूण DA हा केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे 53% इतका होईल. तर दिनांक 1 जुलै 2024 पासूनची महागाई भत्ता थकबाकी देखील अदा केली जाणार आहे.